नमस्कार, मी अनिकेत जोशी. हार प्रहारच्या नवीन भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण एका वेगळ्या विषयावर असं बोलणार आहोत की मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती घातलेला बहिष्कार. Eknath Shinde यांच्या शिवसेना पक्षाच्या मंत्र्यांनी मागच्या आठवड्यात परवाच्या मंगळवारी मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्या बैठकीकडे पाठ फिरवली. एकटे Eknath Shinde त्या बैठकीत हजर होते. खरं तर याला बहिष्कार म्हणायचं की नाही हाच माझ्यापुढे प्रश्न आहे. म्हणजे यांना बहिष्कार घालायचा होता, पण तो जाहीर करण्याचं किंवा स्वतः एकनाथ शिंदेंनी त्या बैठकीकडे न फिरकण्याचं असं जे काही धाडस असेल ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं दाखवलं नाही असं आपल्याला म्हणता येईल. मागच्या काळात असं झालेलं होतं की Eknath Shinde स्वतः बैठकीकडे आले नाहीत, ते त्यांच्या दरेगावी निघून गेले, पण त्यांचे मंत्री हजर होते. म्हणजे तोही बहिष्कार होता असं आपल्याला म्हणता येणार नाही. खरा बहिष्कार काय असतो हे एकदा गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्राला दाखवलं. त्यावेळेला देखील युतीचं सरकार होतं, शिवसेना हा तेव्हा त्यात मोठा भाऊ होता आणि भाजपचे आमदारांची संख्या कमी असल्यामुळे त्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद होतं. ते पहिलं सरकार होतं युतीचं महाराष्ट्रातलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सत्तेत आलं आणि नव्याण्णवपर्यंत सत्तेवर होतं. या युती सरकारपुढे त्या काळातला सर्वात महत्त्वाचा एक विषय होता तो श्रीकृष्ण आयोगाचा आलेला अहवाल. हा अहवाल अर्थातच त्यापूर्वी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये ज्या दंगली मुंबईमध्ये उसळलेल्या होत्या, बाबरी मशीद पडल्यानंतर त्याचे जे पडसाद, तीव्र पडसाद इथे उमटले होते, शेकडो हजारो लोकांचा बळी त्यात गेलेला होता. त्या सर्व दाहक अशा प्रसंगावरती त्याची चौकशी करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे तेव्हा ते विद्यमान असलेले न्यायमूर्ती बी एन श्रीकृष्ण यांचा आयोग नेमण्यात आला होता. त्या आयोगाचा अहवाल हा मनोहर जोशी मुख्यमंत्री झाल्यानंतर सादर झाला. या अहवालाचं काय करायचं, तो अहवाल स्वीकारायचा ना नाकारायचा हा एक प्रश्न. त्या अहवालाचं त्याच्यावरती सरकार काय कृती करणार याचा एक अहवाल द्यायचा असतो सरकारने. कुठलाही न्यायिक अहवाल जो त्यांच्याकडे येतो त्याचा एक कृती अहवाल करायचा. हा कृती अहवाल सादर कधी करायचा, त्याच्यानंतर हा अहवाल कृती अहवालासह विधिमंडळापुढे मांडायचा. ही सगळी प्रक्रिया असते. ही प्रक्रिया करायची की नाही करायची, ती लांबवायची थांबवायची, यावरनं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये थोडासा संघर्ष होता, मतभेद होते. तो मुद्दा होता. अन्य काही गोष्टी खदखदणाऱ्या अशा होत्या. मंत्रिमंडळामध्ये निधीचं वाटप हा नेहमीच कुठल्याही युती सरकारमध्ये, आघाडी सरकारमध्ये हा एक प्रश्न असतो. तसा तो प्रश्न तेव्हाही होता.
त्या सगळ्या विषयाचा एक तात्कालिक कारण भारतीय जनता पक्षानं शोधलं. ते असं होतं की शिवसेनेचे असणारे गृहनिर्माण मंत्री सुरेशदादा जैन हे एक वादग्रस्त व्यक्तिमत्व, त्यांनी काही निर्णय केलेले होते मुंबईतल्या घरांच्या संदर्भात. त्याला मुंबई भाजपचे अध्यक्ष किरीट सोमय्या यांनी तीव्र हरकती घेतलेल्या होत्या. त्या वादाचं निमित्त करून अठरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी, तो मंगळवार होता, कारण मनोहर जोशींच्या काळामध्ये मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक हा एक प्रथा सुरू झाली होती. ती पुढच्या काळामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक हे सुरू झालं. काँग्रेसच्या राजवटीत ही बैठक बुधवारी होत असे, तो मंगळवार होता. त्या दिवशीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती भारतीय जनता पक्षाने बहिष्कार घातला. गोपीनाथ मुंडेंच्या सह त्यांचे सर्व सहकारी मंत्री हे बैठकीत गेले नाहीत. असं धाडस किंवा अशा प्रकारे एक कॉन्फ्रंटेशन करण्याची एक जी वेळ तेव्हा आलेली होती, तशी वेळ एकतर आत्ताच्या फडणवीसांच्या सरकारमध्ये असणारे एकनाथ शिंदे आणि शिवसेना यांच्यावर आलेली नसावी, किंवा तितक्या टोकाचं पाऊल उचलण्याचं एक धाडस किंवा एक जिगर अशी जी असते ती आत्ता एकनाथ शिंदेना दाखवायची नसावी. ते स्वतः त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होते आणि त्यांनी त्यांच्या सहकारी मंत्र्यांनी तिकडे पाठ फिरवली. आता हा जो विषय होता हा थोडासा राजकीय आहे. त्याच्यामध्ये असं झालं की शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक कल्याण डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षात घेतले. भाजपचं म्हणणं असं आहे की ह्याची सुरुवात कल्याण डोंबिवलीमध्येच एकनाथ शिंदे यांचे, म्हणजे कल्याण डोंबिवली ह्या परिसरात असं आपण म्हणू, ठाणे जिल्हा असं म्हणू, श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत, एकनाथ शिंदेंचे पुत्र, आणि त्यांच्या प्रेरणेनं किंवा त्यांच्या प्रेर त्यांच्या एका नेतृत्वाखाली असं आपण म्हणू, उल्हासनगर ते भारतीय जनता पक्षाचे सहा नगरसेवक हे बाहेर पडले. त्यांनी भाजपाचा राजीनामा दिला. रवींद्र चव्हाण हे कल्याण डोंबिवलीचे आमदार आहेत, त्याचप्रमाणे ते भारतीय जनता पक्षाचे सध्या प्रांताध्यक्ष आहेत, म्हणजे मोठं नेतृत्व आहे. त्यांना आव्हान देत त्यांनी आमच्यावर अन्याय केला असं सांगत हे सहा लोक बाहेर पडले आणि ते थेट शिंदेंच्या शिवसेनेत गेले नाहीत. ते पप्पू कलानी यांचा पुत्र ओम कलानी हा तिथे एक जे काय राजकीय गट चालवतो त्या गटात सहभागी झाले. हे झाल्याबरोबर भारतीय जनता पक्षाच्या ठाणे जिल्ह्यातल्या अन्य ठिकाणच्या नेतृत्वाने उचल खाल्ली आणि त्यांनी अनेक ठिकाणी असेच पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात घडवून आणले. त्याच्यामध्ये एक दीपेश म्हात्रे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते होते. ते पूर्वीचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख होते त्या भागातले कल्याणचे.
ते गेले भाजपमध्ये. त्यांच्या पाठोपाठ दिवंगत वामन म्हात्रे हे एक मोठं व्यक्तिमत्व त्या भागात होतं. त्यांचे चिरंजीव अनमोल यांनी कमळ हातात घेतलं. त्यानंतर काही तासातच माजी शिवसेना नगरसेवक सुनीता पाटील आणि त्यांचे समर्थक असे मोठ्या प्रमाणात कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपमध्ये दाखल झाले. आता हा काहीसा प्रकार विचित्र वाटतो. जसं त्या शोले सिनेमामध्ये तुम एक मारोगे तो हम चार मारोगे अशा प्रकारचा जो प्रकार दाखवलेला आहे, असा एक प्रसंग दाखवलेला आहे, तसा हा काहीसा प्रकार आहे. तुम्ही आमचा एक नगरसेवक घेतलात, आम्ही तुमचे सहा घेतले. तुम्ही आमचा दुसरा माणूस घेतला, आम्ही तुमचे आणखीन चार घेतले. या पाठोपाठ सातारा, जळगाव, नाशिक अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते कामाला लागले. शिंदे सेनेमधनं मोठ्या प्रमाणात लोक हे त्यांच्याकडे गेले. त्याच्यामध्ये संजय शिरसाट हे शिवसेनेचे आक्रमक असे मंत्री आहेत, ते प्रवक्ते पण आहेत. त्यांच्या विरोधात जे निवडणूक लढवले असे राजू शिंदे हे संभाजीनगरमध्ये भाजपत गेले. मालेगावमध्ये मंत्री भुसे यांच्यासमोर क्रमांक दोनची मतं घेणारे असे एक बंडू काका बच्छाव असं एक व्यक्तिमत्व आहे, ते नाशिकमध्ये मालेगावमध्ये ते भाजपत गेले. नाशिकमध्ये शिंदेंच्या से सेनेचे कट्टर विरोधक असणारे अद्वैत हिरे हे गेले. साताऱ्यामध्ये शंभूराज देसाईंचे एक विरोधक मानले जाणारे सत्यजित पाटणकर हे भाजपात गेले. म्हणजे हा एक जो सिलसिला सुरू झाला त्यामुळे मागच्या मंगळवारी याचा एक स्फोट शिवसेनेने घडवला आणि उदय सामंत, सरनाईक, दादा भुसे, आबिटकर, गोगावले, शंभूराज देसाई, गुलाबराव देस गुलाबराव पाटील असे सगळेच मंत्री बैठकीकडे गेले नाहीत. मात्र त्यांनी कारणं काय दिली? त्यांनी वेगवेगळी कारणं दिली की आमची कुठे बैठक होती, आम्हाला कुठेतरी कार्यकर्त्यांशी बोलायचं होतं, निवडणुका गावात असल्यामुळे नगरपाल नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका सध्या सुरू आहेत त्याची योगायोगानं त्या दिवशी अठरा तारखेला हा छाननीचा दिवस होता आणि त्या दिवशी उमेदवारांना म्हणजे पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना ए बी फॉर्म, पक्षचिन्ह हे देण्याचा, ते जे कागदपत्र सादर करण्याची मुदत असते, त्यामुळं त्या सगळ्या गडबडीत आम्ही होतो वगैरे अशी कारणं त्यांनी सांगितली. खरं तर जेव्हा तुम्ही राज्याचे मंत्री होता तेव्हा तुमची प्राथमिक जबाबदारी ही असते की तुम्ही राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजरच राहिलं पाहिजे, तिथं दुसरं कुठलंही कारण देऊन चालत नाही. याचा एक किस्सा सांगायचा म्हणजे विलासराव देशमुख हे ब्याऐंशीमध्ये पहिल्यांदा राज्याच्या मंत्रिमंडळात आले. ते राज्यमंत्री होते सुरुवातीचे काही वर्ष, नंतर ते कॅबिनेट मंत्री झाले. वसंतदादा पाटलांचं सरकार होतं आणि राम प्रधान हे एक अतिशय निस्पृह, नाणावलेले, नावाजलेले, ते नंतर केंद्र सरकारमध्ये देखील मोठ्या पदावर गेले असे अधिकारी हे राज्याचे मुख्य सचिव होते. विलासरावांना त्यांचे खासदार म्हणजे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या एक काहीतरी बैठक लातूरमध्ये लागली आहे, मला तिकडं जावं लागेल असं त्यांनी पत्र लिहिलं. ते पत्र त्यांच्या सरकारी ज्या पद्धतीप्रमाणे मुख्य सचिवांकडे गेलं, कारण मुख्य सचिव हे मंत्रिमंडळाचे सचिव असतात. त्यांच्याकडे ते पत्र गेल्यानंतर त्यांनी विलासरावांशी संपर्क साधला. दोघांचे मधुर संबंध होते. प्रधान साहेब त्यांना म्हणाले की विलासराव, अशा प्रकारे मंत्रिमंडळाच्या बैठकीपासून तुम्ही दुसरी कुठली तरी बैठक आहे म्हणून लांब राहू शकत नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजर राहणं ही तुमची प्राथमिक जबाबदारी असते, तुमचं कर्तव्य आहे, कायद्यानं घटनेनं तुम्हाला ते दिलेलं आहे, तेव्हा तुम्ही असं करू नका. विलासरावांनी तो सल्ला लगेच मानला. ते लातूरच्या बैठकीला गेले नाही, ते मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजर राहिले. हा सगळा किस्सा सांगण्याचं कारण असं की तुम्ही मला कुठेतरी रवींद्र चव्हाणांना भेटायचंय, मला कुठेतरी दुसरी बैठक आहे असं म्हणून मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे पाठ फिरू शकत नाही. जर होऊ शकतं म्हणजे जर तुमचं काही राजकीय भूमिका आहे, त्या राजकीय भूमिकेसाठी एकनाथ शिंदेने आदेश दिला की मंत्रिमंडळाकडे जायचं नाही, हा भाग वेगळा. पण तेव्हा स्वतः शिंदेनी पण तिथं जाणं अपेक्षित नाही. उपमुख्यमंत्री हजर राहणार आणि बाकीचे मंत्री हजर राहणार नाहीत आणि नंतर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटणार आणि मग ते ही गाऱ्हाणे सांगणार की ह्या आमच्या माणसाला तुमच्या पक्षात घेतलं, त्या तिकडे आमच्या पक्षाला त्रास देत आहेत वगैरे. हे देखील खरं तर योग्य नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एरवी शांत दिसतात, ते मृदू बोलतात, परंतु ते प्रसंगी पंजा मारण्याचं देखील काम करतात. याचा प्रत्यय त्या दिवशी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थक मंत्र्यांना आला. कारण त्यांनी जेव्हा हा पाढा सुरू केला तेव्हा फडणवीसांनी तातडीनं त्यांना सांगितलं की सुरुवात कोणी केली, तुम्ही आमच्या आमची अमुक अमुक माणसं ही कल्याण डोंबिवलीमध्ये फोडलीत, कलानींच्याकडे घेऊन गेलात, हे सगळं सुरू झालं, तेव्हा तुम्ही अशा प्रकार करू नका, आम्ही असा प्रकार करत नाही. तुम्हाला लक्षात आलं असेल तर या बैठकीमध्ये फडणवीसांनी त्यांची जी काही कान उघडणी केली, त्यांना जे काही योग्य खडे बोल सुनावले, जे काही झालं असेल, एकनाथ शिंदेनी त्यांचं काही समर्थन दिलं असेल, पण त्यानंतर एकनाथ शिंदेनी स्वतः असं विधान केलं की मी माझ्या मंत्र्यांना आणि माझ्या पक्ष पदाधिकाऱ्यांना समजावून सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्षामधून कुणालाही आपल्याकडे घ्यायचं नाही आहे किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीमधून आपल्याला कोणाला घ्यायचं नाही आहे. याचप्रमाणे महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी अशी काळजी घ्या घ्यायची आहे असं आमचं ठरलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी नंतर असं सांगितलं की यापुढे असे जे काही पक्षप्रवेश इच्छुक तर सगळीकडेच असतात, म्हणजे सत्तारूढ पक्षाकडे येण्यासाठी विविध गटातून लोक तयार असतात, त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं हा निर्णय राजकीय असतो. तो निर्णय आता याच्या पुढे Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि अजितदादा पवार हे आपसात चर्चा घेऊन करून घेतील. अशा प्रकारे हे बंड किंवा जे काही पेल्यातलं वादळ, हे बैठकीत न जाण्याचं वादळ हे शमलेलं आहे. या सगळ्या माहितीविषयी, या व्हिडिओविषयी आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेण्यास आम्ही खूप उत्सुक आहोत. आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच काही माहितीसह.